वाल्मिक चौक ते अप्सरा चौक जे रोडाचे काँक्रिटीकरण व दुभाजकासह प्रशासकीय मान्यतेच्या विरुद्ध झालेलं आहे, त्या संदर्भात हे उपोषण आहे. उपोषणाचे मुद्दे असे आहेत की PWD यांनी माननीय जिल्हाधिकारी सर यांच्या प्रशासकीय मान्यतेनुसार संबंधित मक्तेदारास काम दिलेले होते, परंतु आज रोजी वाल्मिक चौक ते अप्सरा चौकपर्यंत दुभाजक काही ठिकाणी झालेलं आहे व काही ठिकाणी बनवण्यात आलेले नाही. तरी त्यात या विषयासंदर्भात चर्चा केली असता उपविभागीय यांचे अधिकारी श्री चंद्रशेखर तायडे यांनी सांगितले की आम्ही मक्तेदारावर योग्य ती कारवाई करू. त्यांना मागील 4 महिन्यांमध्ये पत्रव्यवहार केला आहे, पण त्यांनी या विषय टाळण्यासाठी मला आजपर्यंत कोणतेही पत्र किंवा कोणतेही लेखी उत्तर दिलेले नाही व वेळोवेळी ते फक्त नगरपालिका प्रशासन यांच्याचकडे बोट दाखवत आहे. आज उपोषणाचा पहिला दिवस आहे. आज रोजी माझ्या मागण्या पूर्ण न झाल्यास भविष्यात 8 दिवसानंतर मी बांधकाम विभाग जळगाव यांच्या कार्यालयासमोर जाहीर आमरण स्थगित करून जळगाव येथे सुरू करणार आहे.